नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार काळ्या वांग्याची भाजी. त्याच्यासाठी ही वांगी घेतलेली आहेत मी. आता हे चिरून घेते. आता इथं मी कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल ओतून घेतलंय, जिरं टाकून घेते, कांदा, कांदा चांगला भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे, टोमॅटो, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, खोबरं आणि कोथिंबीर आहे. आता हे परतून घेते. आता मसाला परतून झालाय. आता हा घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. धने जिरेची पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद. आता हे पुन्हा आधी परतून घेते. आता मसाला चांगला परतून झालेला आहे. वांगे टाकून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता ह्याच्यात अगदी थोडंसंच पाणी ओतणार आहे मी. सगळं मिक्स करून घेते पाण्यात. आता बारीक गॅस करून ही वाफेवरतीच होऊन देते वांग.
वाफेवरतीच आपलं वांगं झालेलं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलं. आता मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार, काळ्या वांग्याची भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.